नमस्कार मंडळी, तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे तुमच्या चॅनलमध्ये वेद फक्त स्वामींचे. तर चला आपण आज सुरुवात करूया एक नवीन व्हिडिओसाठी. I hope तुम्ही ह्याच्या आधीचे जी मी खूप माहितीपूर्वक जा सगळ्या माहिती जाणून घेते आणि त्याच्यानंतर तुम्हापर्यंत मी ते आणायचा प्रयत्न करते. आणि जे पण मी माहिती सांगणार आहे ते शंभर टक्के त्याच्यामध्ये काहीच असं चुका नाही आहे, शंभर टक्के एकदम सत्य आहे, खरी ती माहिती मी तुमच्यापर्यंत घेऊन येत आहे. त्याच्यामुळे तुम्ही काही टेन्शन त्याबद्दल काही घेऊ नका. तर आजचा आमचा जे व्हिडिओ आहे, देवघरा जे आहे ते प्रत्येक घरात असतो, पण आपल्याला असं विचार येतात की ते कुठे ठेवायचं, देवघर कसं घ्यायचं, म्हणजे तो लाकडीचा असायला पाहिजे किंवा मार्बल्स. आजकाल मार्केटमध्ये भरपूर देवघर आहेत, म्हणजे स्टीलमधले पण आहेत, परत चांदीचा जो वर्क आहे त्याच्यामध्ये पण आहेत, लाकडी जी एक कॉमन आहे, मार्बल्स जे असतात काळ्या मार्बल्सचे असतात, परत त्याच्यामध्ये बी संगमरमरचा जो मार्बल असतो त्याचे असतात, म्हणजे भरपूर प्रकारचे मार्बल्स आलेले आहेत. परत आता एक नवीन ह्याचे काय म्हणतात त्याला, नवीन डिझाईनचे पण मंदिरं आलेले आहेत ते थ्री डी टाईपमध्ये. तर अशापैकी पण आपल्याला घरात शोभण्यासारखं, आपल्या घरात जे ॲक्युरेट एक मंदिरची रचना असते ते कशी असायला पाहिजे, म्हणजे जे शास्त्रामध्ये दिलेलं आहे, कोणतं मंदिर कसं घ्यायचं जेणेकरून ते आपल्यासाठी शुभ राहणार आहे, त्याच्याबद्दल आज आपण बघणार आहे. देवारा म्हणजे प्रत्येक घरामध्ये असतो, कारण आपली जी आयुष्य आहे तेच फक्त स्वामींच्या साक्षीने चालत आहे. आपल्या घरामध्ये जे काही कामं करतात, देवघर का असतो की कारण आपल्या प्रत्येक कर्तृत्वाला त्यांची साक्षी असणे गरजेचं आहे. त्या देवानं आपलं सगळं काही सण आयुष्य दाखवलं, त्या देवाची आपण नक्की पूजा करतो. आणि तो देवघर कसा असायला पाहिजे, सर्वात महत्त्वाचा घरातला केंद्रबिंदू जिकडून सर्वात जास्त पॉझिटिव्ह एनर्जी सगळ्यांना मिळत असते, त्याच्यामुळे तो देवघर कसं असणं म्हणजे ते कसं असायला पाहिजे नेमकं ना आपल्याकडे कसं आहे त्याचे विचार करायला आपण एकदा नक्की हवं. तर त्याची ते शास्त्रानुसार देवघर कसं असायला पाहिजे, तिची रचना कशी असायला पाहिजे, त्याच्यामध्ये पायऱ्या किती असायला पाहिजे, देवांची मांडणी कशी असायला पाहिजे, देवघर कोठे म्हणजे कोणत्या जागी ठेवावं, कोणत्या दिशेमध्ये ठेवावं, कुठे पू पूजा तोंड करून आपल्याला करायचं आहे, ह्या सगळ्या गोष्टी विचारात आपल्याला घ्यायचं आहे. त्यानेच म्हणजे तेव्हाच आपल्याला जे यथोचित आपली जे भावना आहे, आपली जे मनोकामना आहे ती देवापर्यंत पोहोचणार आहे. शास्त्रामध्ये त्याचा उल्लेख केलेला आहे, म्हणजे तो असंच तर नाही, नक्कीच त्याचा काही ना काहीतरी महत्त्व आहे. तर आपण तेच आज जाणून घेणार आहे. तर देवघर नेहमी ईशान्य दिशेला ठेवायचं आहे, कारण ईशान्य दिशा देव जिकडे बसतात, सर्व देवांची जे बाजू असते, दिशा असते, ते ईशान्य दिशा असते, तेव्हा त्याच्यामुळे जे देवघर आहे ते ईशान्य दिव ठेव ईशान्य दिशेमध्ये ठेवलेला सर्वात उत्तम असतो, जेणेकरून आपल्या परिवाराला सुख संपत्ती ऐश्वर त्याच्याने आपल्याला प्राप्त होतो. देवघर हा मुळात जो शास्त्रामध्ये दिलेला आहे तो लाकडीचा असायला पाहिजे, पण देवघर ईशान्य कोपरा सर्वात बेस्ट आहे. पण पूर्व दिशेमध्ये तुमचं जर देवघर आहे तर त्याच्यामध्ये तुम्हाला पदप्रतिष्ठा प्राप्त होणार आहे, ऐश्वर प्राप्त होणार आहे. प्रत्येक दिशामध्ये ठेवलेला जो देवघर आहे तो वेगळा वेगळा असतो, पण सर्वात महत्त्वाचा जो दिशा असतो तो ईशान्य असतो. पूर्व दिशेमध्ये ऐश्वर आणि प्रतिष्ठा लाभ होणार आहे.
आणि तोच तुमचं जे मंदिर आहे तो आग्नेय दिशाला जर असलं तर आग्नेय दिशा म्हणजे अग्नीची दिशा. मग जेव्हापर्यंत तुम्ही फक्त पूजा करणार आहे तोपर्यंत त्याचा फळ तुम्हाला भेटणार नाही, पण तुम्ही तर तेच पूजा होम हवन करून करणार आहे तर तेव्हा तुम्हाला त्याचा फळ भेटणार आहे. म्हणजे आग्नेय दिशेला ठेवलेला आहे, मग तुम्हाला ते अग्नी पेटेपर्यंत होम केल्यापर्यंत जोपर्यंत तुम्ही करणार नाही ते पूजा सिद्ध होणार नाही. त्याच्यामुळे आग्नेय दिशाला ठेवले की असं होणार आहे. तुमचं देवघर जर दक्षिण दिशामध्ये असेल तर शत्रुपीडा राहणार आहे. म्हणजे शत्रूचे तुम्हाला काही ना काही त्रास देत राहील. तुमचे चांगल्या सगळ्या गोष्टी असताना तुम्ही कधी कोणाला नुकसान नाही करणार तरी पण तुमचे खूप सारे शत्रू निर्माण होणार आहेत. त्याच्यामुळे दक्षिण दिशेलाही कधीही आपलं देवघर ठेवायचं नाही. सर्वात बेकार म्हणजे नैऋत्य दिशा. नैऋत्य दिशेला कधीच आपल्याला देवघर आपल्याला ठेवायचं नाही आहे. त्याच्यामुळे आयुष्यामध्ये जे काही प्रॉब्लेम्स असतील ना त्यांचा पत्ता तुम्हाला लागून जाणार आहे. म्हणजे तुमच्या मागे ते सगळे पीडा लागणार आहे. ते भूत पासून आहे, भूत पिशाचे त्यांचं जे काही असतील ना ते सुद्धा तुमच्या मागे लागणार आहे. तर नैऋत्य दिशामध्ये कधीही चुकूनही देव मंदिर तुमचा कधीही ठेवू नका. शत्रू होतील, समाजामध्ये पदप्रतिष्ठा राहणार नाही, पैसा राहणार नाही, परत भूत पिशाच तुमच्या मागे, म्हणजे आयुष्यामध्ये जेवढे काही कष्ट आहेत सगळे तुमच्या मागे लागणार आहेत. नैऋत्य दिशामध्ये कधीही चुकूनही देवघर ठेवू नये. पश्चिम दिशेला जर तुम्ही देवघर ठेवणार आहे तर त्याच्यामुळे पैसा तुमच्याकडे अजिबात येणार नाही. जे काही तुमचं समाजामध्ये पद आहे, प्रतिष्ठा आहे, त्याच्यामध्ये पण मानहानी ज्याला म्हणतो आपण तो पण कमी होणार आहे. आणि तुम्ही कितीही मेहनत करा पण तो पैसा तुमच्या येईल पण तो अजिबात टिकणार नाही, त्याची बरकत होणार नाही. वायव्य दिशेला जर असणार आहे तर काही ना काही रोग तुम्हाला नक्कीच येणार आहे. तर वायव्य दिशा ही सुद्धा बेकार दिशा आहे. तर सर्वात उत्तम जे दिशा आहे एकतर ईशान्य दिशा आणि दुसरी पूर्व दिशा. आणि उत्तर दिशामध्ये जर तुमचं मंदिर आहे तर त्याच्याने सुद्धा त्याच्याने तुम्हाला धनलाभ होतो. तर तुम्हाला नेमकं फक्त तीनच दिशामध्ये ठेवायचा प्रयत्न करायचा आहे. एकतर ईशान्य दिशा, पूर्व दिशा आणि उत्तर दिशा देखील सर्वात चांगले दिशा आहे. त्याच्यानंतर नेतृत्वमध्ये तर कधीच ठेवू नका, आग्नेयमध्ये बी कधीच ठेवू नका, कारण आपल्याला रोज रोज होम हवन करणं हे शक्य नाही आहे. तर नैऋत्य दिशा, आग्नेय दिशा, दक्षिण दिशा आणि वायव्य दिशा ह्या दिशामध्ये कधीच तुम्हाला देवघर ठेवायचं नाही आहे. तर देवघर कुठे ठेवायचं आहे हे तुम्हाला माहिती झालं असेल. अशाच प्रकारचे चांगल्या चांगल्या माहितीपूर्वक व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही आमच्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.